कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर शासनाच्या आदेशानुसार Karanja Lad शहरामध्ये श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. दिनांक एकवीस एप्रिल रोजी श्रीरामनवमी निमित्त कारंजा शहरातील मोठे श्रीराम मंदिर व छोटे श्रीराम मंदिर या दोन्ही मंदिरांमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. मात्र कोरोना महामारीचे सावट श्रीराम उत्सवावर सुद्धा असल्यामुळे गर्दी होऊ न देता प्रभू श्रीराम जन्म साजरा करण्यात आला. श्री रामनवमी निमित्त दरवर्षी कारंजा शहरातून भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात येत असते व सायंकाळी भव्य यात्रा श्रीराम मंदिर परिसरामध्ये भरते. परंतु मागील वर्षापासून कोरोना महामारीच्या सावटामुळे राज्यातील सर्व मिरवणुका व यात्रा स्थगित करण्यात आलेल्या असल्यामुळे कारंजा येथील यात्रासुद्धा यावर्षी रद्द करण्यात आलेली होती. त्यामुळे दोन्हीही श्रीराम मंदिर परिसरामध्ये शुकशुकाट होता. श्रीराम भक्तांनी आपापल्या घरीच श्रीराम जन्मोत्सव साजरा केला. विदर्भ न्यूजकरिता अक्षय लोटे यांचा Karanja Lad येथून वृत्तांत.